नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विनोद घाटगे यांची कोल्हापूर पोलीस दलात निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील विनोद गणपती घाटगे यांची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची व गरिबीची आहे. अशा परिस्थितीत देखील त्यांनी जिद्द व चिकाटीच्या जोरावर यश संपादन करत कोल्हापूर पोलीस दलात भरती झाला. कोरोना काळामध्ये वडिलांचे छत्र हरपले व आई रोजंदारीवर काम करून घरचा उदरनिर्वाह करतात. विनोद यांची दोन हजार एकोणीसला होमगार्ड भरतीमध्ये होमगार्ड म्हणून निवड झाली. अतोनात परिश्रम घेऊन दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीत कोल्हापूर पोलीस दलात त्याची निवड झाली. विनोदच्या या निवडीमुळे रेंदाळ येथील नागरिकांनी आतिषबाजी तसेच गुलालाची उधळण करत मोठी मिरवणूक काढली. यामुळे गावचे नाव लौकिक झाले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.